आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाची सुरुवात शेतकरी बंधू भगिनींच्या उपस्थितीत सत्तावीस डिसेंबर रोजी शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी पायथा जुन्नर येथून होणार असल्याची माहिती श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी दिली आहे. शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकार विरोधात शेतकऱ्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना पक्षाचे तालुका अध्यक्ष माऊली खंडागळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष तुषार थोरात, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अनंतराव चौगुले, शिवसेनेचे जिल्हा संघटक संभाजी तांबे, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद लेंडे, विजय कुऱ्हाडे, संतोष जाधव आदी जुन्नर तालुक्यातील महाविकास आघाडीतील पदाधिकारी उपस्थित होते. मोर्चाच्या शेवटच्या दिवशी तीस डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे दुपारी तीन वाजता सभेने सांगता होणार आहे.
अखंड हिंदुस्थानात शेतकरी, ज्याला आपण बळीराजा म्हणून संबोधतो, ज्याला जगाचा पोशिंदा म्हणून आपण समजतो संबोधतो, त्या शेतकऱ्यावरती मागच्या आठ दहा वर्षामध्ये प्रचंड नैसर्गिक आणि कृत्रिम किंवा सरकारी अरिष्ट आलेले. आणि शेतकऱ्याची आजची परिस्थिती बघता महाराष्ट्राचा विषय सांगायचा तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या कोणत्याही कृषी मालाला बाजार नाही. कांदा असेल, दूध असेल, इतर तरकारी असेल, या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. बाजारभाव नसल्यामुळं शेतमालाचे पैसे होत नाहीत आणि पैसे होत नसल्यामुळं शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. हे असं म्हणतात की राजाने मारलं आणि पावसानं झोडपलं तर दाद कुणाकडे मागायची. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की शेतकऱ्यांची ज्या पद्धतीनं हाल अपेष्टा आहे, मागच्या या अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये कांद्याच्या प्रश्नावरती आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब कांद्याच्या संदर्भामध्ये चर्चा व्हावी, सुप्रियाताई सुळे शिवसेनेचे खासदार आणि अमोलजी कोल्हे या सगळ्यांनी कांद्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती चर्चा व्हावी म्हणून वेळ मागितला. परंतु आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की देशातले संसदेतले एकशे पन्नासहून अधिक खासदार निलंबित केले गेले, त्यामुळे त्यांना तिथं ते प्रश्न मांडता आले नाही. म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या विभागाचं जे नेतृत्व करतायत त्यांनी एक संकल्पना मांडली, महाविकास आघाडीने एक संकल्पना मांडली की जे शेतकऱ्यांचे प्रश्न जर आम्हाला संसदेत मांडता येत नसतील, विधानमंडळात त्याची दखल घेतली जात नसेल, तर शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जनतेच्या माध्यमातून रस्त्यावर घेऊन जाऊ आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करू.
Sandhya Live साठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.